बऱ्याचदा केस खूप गळतात, खूप निस्तेज कोरडे होतात आणि पांढरेसुद्धा लवकर होतात. तर कधीकधी केसात कोंढासुद्धा होतो आणि कधीकधी केस पातळ होऊन जातात आणि त्यामुळे आपण खूप सारे उपाय करतो. पण हेच केसांच्या वेगवेगळ्या समस्याने आपण खूप त्रस्त, कंटाळून गेलो आहोत ना. म्हणूनच या केसांच्या उत्तम आरोग्यासाठी उत्तम अशा घरगुती औषधापासून आपण एक मस्त स्वस्त आयुर्वेदिक तेल घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. आठवड्यातून हे तेल दोनदा जरी तुम्ही लावलं ना, केसांना मुळापासून मसाज केल्यावर तुम्हाला बघा फरक खूप जाणवेल. केसाच्या बऱ्याचशा समस्या दूर होतील आणि केस दाटसर चमकदार होतील. तर अशा छान केसासाठी आज आपण तेल बनवणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज सुद्धा मी छान असा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल, इतका छान आणि युजफुल महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे ना, तर त्याच्यासाठी तुम्ही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर आज मी बनवणार आहे केसासाठी छान असं तेल. घरगुती तेल आपण कसं बनवणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी हे तेलामध्ये आपल्या घरगुती साहित्यापासून तेल बनवणार आणि ते तेल खूप फायदेशीर असतं, त्याच्यामुळे आपले केस गळती कमी होते आणि खरंच नक्की तुम्ही हे तेल आहे ना बनवा आणि मी तुम्हाला दाखवते. तर ते तेल ह्याप्रमाणे तुम्ही घरी बनवलं ना तर खूप त्याचा फायदा होतो. आता आहे ना बहुतेक माझ्या ताईचे मैत्रिणीचे केस आहे ना गळत असतीलच आणि ज्यांचे नाही गळत ते खरंच उत्तम आहे. ते आपले आपण काळजी घेत असतो आपल्या केसांची. जसं आपल्या सगळ्या त्वचेची काळजी आपण घ्यायची असते, चेहऱ्याची काळजी घेत असतो, तसेच आपण केसाची सुद्धा काळजी केली पाहिजे. ते मेन म्हणजे केसांना तेल, शॅम्पू हे जसं जरुरी असतं. जेव्हा आपण तेल यूज करतो तर ते कोणाकोणाला सूट होत नाही किंवा शॅम्पू सूट होत नाही, तर त्यामुळे खोबरं तेल लावल्यावर केसांना सूट होतं किंवा कोणाला बदामाचं तेल लावलं तर ते सूट होतं. म्हणजे वेगवेगळं आपण ट्राय करत असतो आणि जे सूट होतं, जे आपल्या चांगलं फायदेशीर होतं तेच आपण मग वापरायला सुरुवात करतो. पण कसं आता हे प्रमाण खूप वाढलंय केस गळायचे आणि त्याच्यामुळे ना थोडीफार मी माहिती सांगेनच, पण आता आपण अगदी त्याच्यावर पहिलं तेल कसं बनवायचंय ते बघूया. हे तेल तुम्ही नक्की घरी बनवा, खूप फायदेशीर आहे केसासाठी. आणि मी म्हण मी बनवत होते तर मी म्हटलं चला तुम्हाला सुद्धा हे शेअर करावं.
जसं आपल्या केसाला आवळा हे चांगलं आहे, जसं पहिल्या पूर्वीची लोकं बघा केसाला आवळा, शिकाकाई हे घरगुती तेल बनवायचे, शॅम्पू करायचे, त्याच्यामुळे ना केस खूप लांब ते केस गळतात म्हणून कट कट करत जातो, कमी कमी करत जातो आणि मग ते केस कमी होतात. तर हे तेल लावण्याची पण पद्धत असते. जर तुम्ही रात्री लावून झोपला केसांना तर केस मालिश करायची हलक्या हाताने, मुळापर्यंत ते तेल केसाला लावायचं आणि ते लावून रात्री झोपायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी केस धुवायचे. किंवा जर तुम्हाला लावायचं राहिलंच एकाच वेळेस रात्री, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला जर केस धुवायचे असेल तर त्याच्या एक तास आधी तुम्ही केसांना मुळापासून तेल जर लावून ठेवलं आणि एक तासाने केस धुतले तरी सुद्धा चालतं. पण हलक्या हाताने तेल असं लावलं पाहिजे, छान असं तेल मुरलं पाहिजे केसामध्ये, डोक्यामध्ये, तर त्याच्यामुळे केसाची केस गळती कमी होते. आणि त्याच्यामध्ये केस गळण्याचे म्हणजे प्रमाण भरपूर का आहे, तर आपल्या खाण्यापिण्यामध्ये पण भरपूर असं आपण कमी करत असतो. म्हणजे काय काय जे आपल्या प्रोटीन शरीराला लागतं ते आपण खात नसल्यामुळे पण केसाला ग केस गळती भरपूर होण्याचे प्रमाण आहेत. म्हणजे आयर्न कमी असतं त्याच्यामुळे ते केस गळतात. तर खाण्यामध्ये पण हिरव्या पालेभाज्या किंवा आयर्न म्हणजे बीट, आवळा असे पदार्थ जर खाल्ले ना, डाळिंब, तर त्याच्यामुळे केस गळणार नाहीत. याचा अर्थ असा की खाण्यापिण्याकडे पण आपण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे, तेवढीच आपण केसाची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आपण आपल्या सूट होतो ते आपण वापरत असतो आपल्या केसाला, आपल्या शरीराला. आपण क्रीम किंवा आपण केसांना तेल असं जे शॅम्पू हे जे आपल्याला सूट होतं ते आपण वापरत जातो. पण आता हे तेल आहे ना, ते खरंच आपल्या घरगुती साहित्यामधून आहे. घरगुती तेल आपण खूप छान करून ठेवलं ना बॉटलमध्ये, तर हलक्या हाताने मालिश करा, थंड वाटेल, शांत वाटेल, शांत झोप लागेल आणि केस गळतीचे प्रमाण पण कमी होतात. तर तुम्ही त्यासाठी ना आवळा खा किंवा आवळ्याचा काढा कसा करायचा मी पण व्हिडिओ अपलोड केला आहे की आवळा घ्यायचा, त्याच्यामध्ये मिरी घ्या, एक आवळा रोज घ्यायचा, त्याच्यामध्ये मिरी टाकायची, आलं टाकायची, आल्याचे तुकडे आणि कढीपत्ताची पानं घ्यायची, ते टाकायचं. छान असं मिक्सरमध्ये पाणी टाकून थोडं ग्राइंड करायचं, बारीक पेस्ट करायची आणि त्याच्यानंतर ते गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर त्याच्यात ते कोमट पाणी टाकून पियायचं. असं रोज सकाळी तुम्ही पिलं ना तरी सुद्धा खूप फायदेशीर आहे, खूप फायदेशीर आहे, खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे हे आवळ्याचा काढा करून बघा, पिया, खूप छान आहे, केसासाठी एकदम उत्तम आहे. तर तुम्ही आहे ना ह्या तेलामध्ये तुम्ही आवळा पण टाकू शकता किंवा आवळा नसेल तरी सुद्धा स्किप करू शकता. जे मी पदार्थ सांगितले ते टाका. तर त्याच्यामध्ये आता मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते, चला बघा. इथे मी खोबरे तेल घेतलेले आहे आणि इथे काय काय घेतले मी दाखवते.
इथे घेतला एक वाटी कांदा चिरून घेतलाय आणि इथे दोन आवळं घेतलंय, दोन आवळ्याचे तुकडे करून घेतलेत. आवळा आहे, आवळा नाही भेटला तरी सुद्धा चालेल, पण आता माझ्याकडे आवळा होता आणि आवळा तर केसासाठी उत्तमच आहे, त्याच्यासाठी मी दोन आवळ्याचे तुकडे करून घेतलेत. इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथी आहे. जेवढा आवळा महत्त्वाचा आहे तेवढंच मेथी, तेवढंच मेथी पण खूप छान आहे. तर इथे मेथी घेतली आहे मी, खोबरं तेल इथं घेतलंय ओतून एका वाटीत आणि कढीपत्ता घेतलाय. तर हे बघा खूप सारा कढीपत्ता घेतलाय. तुम्ही याच्यामध्ये कोरफड सुद्धा टाकू शकता. तर ते इथे मी लोखंडाची कढई घेतली आहे. कढई छान गरम झाली आहे. त्याच्यात आपल्याला तेल ओतून घ्यायचंय. त्याच्यानंतर एक वाटी कांदा, आवळा, कढीपत्त्याची पानं आणि हे मेथी छान असं मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये ना तुम्ही कोरफड टाकू शकता किंवा जर घरामध्ये अवेलेबल असेल ना तर नक्कीच टाका. माझ्याकडे नव्हतं ना तर कोरफड हे खूप छान आहे, आयुर्वेदिक एक आहे, त्याच्यामुळे पण भरपूर गुण आहेत त्याच्यामध्ये. आणि ना हे नक्की तुम्ही कोरफड वापरा, मी टाकलं नाही आहे तर. आणि त्याच्यानंतर आहे ना एक जास्वंदीच्या ज्या कळ्या असतात किंवा जास्वंदीची पानं म्हणा किंवा जास्वंदीची फुलं असेल, सुकलेली फुलं असेल ना तरीसुद्धा चालेल, ते सुद्धा टाका, त्याच्यामध्ये पण खूप गुण असतात. आणि माझ्याकडे जास्वंदीचं फूल कोरफड नव्हतं म्हणून मी टाकलं नाही आहे. तुम्ही हे नक्की टाका, मी आवर्जून सांगेल. आणि हे घरी तेल नक्की बनवा, त्याने खूप इफेक्ट पडतो. हे तेल मी घरच्या घरी बनवतच असते आणि त्यासाठी ना तुम्ही तेल घरी बनवा, वापरून बघा आणि संपलं तर पुन्हा बनवा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. छान असं उकळून द्यायचं आहे. पूर्ण त्याचा सगळा अर्क त्याच्यामध्ये उतरतोय. हे असं पंधरा मिनिटं आपण ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिटं छान अशी उकळी येऊन शिजवून द्यायचं आहे. म्हणजे पूर्ण त्याचा सगळा रस आहे ना, जो कढीपत्ताचा किंवा मेथी, कांदा, हे सगळं त्याचं जे पदार्थ आहे त्याचं सगळं रस उतरला पाहिजे. त्यामुळे ना हे पंधरा मिनिटं छान आपण उकळून घेऊया. ते जेव्हा मीडियम गॅस करून झाकणसुद्धा ठेवू शकता तुम्ही.
पण कसं खाली लागायला नको त्याच्यासाठी आहे ना हलवत राहायचे, कारण हे बघा असं छान असं सफेद सफेद झालंय, फेस आलाय. आणि हे तेल आहे ना शक्यतो लोखंडाच्या कढईतच बनवा, खूप फरक जाणवेल. कढीपत्त्याची पानं घेतल्यामुळे आपले केस म्हणजे पांढरं होत नाही. आणि आता कसं लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत असे कधीही केस आता पिकायला लागलेत. केस गळतीचे पण प्रमाण खूप वाढले, त्याच्यामुळे ना आपले हे घरगुती तेल खरंच कधीही उत्तम. आता माझं हे तेल झालेलं आहे. कढीपत्ता घेतल्यामुळे ना आपले केस सुद्धा काळे राहतात. कढीपत्त्यामध्ये पण खूप म्हणजे जेवढे मेथी, कांदा, कढीपत्ता आणि आपण आवळा घेतलाय, हे सगळ्या पदार्थामध्ये इतकं म्हणजे पॉवर आहे ना की आपले केस सुद्धा काळे राहतात आणि पांढरे होत नाहीत. आता भरपूर जणांचे लहान मुलांचे सुद्धा आता केस पिकायला लागलेत. म्हणजे आता काही हे वयाचं हेच राहिलं नाहीये, कधीही काहीही होतंय. त्याच्यामुळे ना हे खूप चांगले आहे. घरगुती तेल तुम्ही नक्की बनवा, फायदेशीर आहे. आणि खोबरे तेल हे सगळ्यात उत्तमच असतं. आपण जसं हे तेलामध्येच आपण प्युअर बनवतोय, त्याचं सगळं अर्क, त्याचा रस त्याच्यात उतरला पाहिजे तेलामध्ये. छान असं पंधरा वीस मिनिटं तरी आपण ठेवून द्यायचंय आणि त्याच्यानंतर ते थंड झाल्यावर एका बाटलीमध्ये गाळून ठेवायचंय. तुम्ही एका बाटलीत भरून ठेवा, थोडं थोडं असं रोज मालिश केलं किंवा आठवड्यातून तुम्ही जेव्हा केस धुताल त्याच्या आदल्या दिवशी छान तेलाला मुळापासून मालिश करून घेतलं तरी खूप छान आहे, फायदेशीर आहे. तर तुम्ही नक्की बनवा. कढीपत्ता सुद्धा असा बघा फ्राय झालाय छान आणि कांदा सुद्धा बघू शकता असं लालसर झालाय आपला, कढीपत्ता असा कुरकुरीत झालाय आणि त्याचबरोबर मेथी सुद्धा अशी छान तेलामध्ये हे बघा तळली गेली आहे. म्हणजेच आपलं सगळे जे पदार्थ आहेत ते चांगले त्याच्यामध्ये त्याचा अर्क रस उतरलेला आहे. तर जवळजवळ पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि बरोबर बघा पंधरा वीस मिनिटामध्ये छान असं आपलं अर्ध अधिक झालेलं आहे ते तेल. हे बघा कांद्याचा, कढीपत्ता आणि हे खोबरे तेल त्याचा इतका सुगंध छान पसरलाय ना, तर आपल्याला असं ओ कांदा वापरल्यामुळे कसं आपण नुसता कच्चा कांदा आपण वापरतो ना केसाला तर त्याचा वास येतो. तर तसं न करता असं ह्या तेलामध्ये आपण कांदा टाकलो ना तर त्याचा वास पण येणार नाही आणि बाकीचे आपण जे पदार्थ टाकले त्याच्यामुळे त्याचा उग्र असा वास जातो.
तर हे झालेलं आहे आपलं तेल, ओतून घेऊया. गॅस बंद केलाय मी. बघा, हे थंड झाल्यावर आपण एका छोट्याशा बाटलीमध्ये, या बाटलीमध्ये मी भरून ठेवते. तर ही स्प्रेची बॉटल आहे, तुम्ही ह्या स्प्रेच्या बॉटलमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. आणि हे बघा, असं स्प्रे सुद्धा करू शकता. तर अशा बॉटलमध्ये भरलं तरी चालेल किंवा एखादी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही हे तेल घरामध्ये बनवलं तर तुम्ही अगोदर थोडं बनवून बघा, तुम्हाला सूट झालं तर महिनाभर वापरून बघा. लगेच तेल लावलं आणि केस लगेच वाढतील असं मनामध्ये धरायचं नाही, कारण कुठलीही गोष्ट म्हणजे म्हणतात ना, एक म्हण आहे, तूप खाल्लं की रूप येत नाही, असं म्हणजे एक म्हण आहे पूर्वीची. तर तसं होत नाही. तेल लावलं की आपले केस पटकन अशी पंधरा दिवस महिनाभर त्याला टाइम द्या. छान असं रेग्युलर तुम्ही लावा किंवा तुम्हाला जमेल, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ते तेल अगदी मासापर्यंत असं छान असं हलक्या हाताने मालिश करा आणि ते ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी केस धुवा किंवा केस धुवायच्या आदला अर्धा एक तास आधी तेल लावा आणि नंतर केस धुवा तरी सुद्धा चालेल. तर असं तुम्ही महिनाभर करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचं गुण येईल आणि फायदेशीर होईल. तर चला, हे तेल थंड झालेलं आहे, तर आता आपण हे ओतून घेऊया बाटलीमध्ये. तर हे बघा, जेव्हा आपलं हे होत होतं तेव्हा किती फेस आला होता त्याच्यावर, आणि जेव्हा गॅस बंद केलाय तेव्हा त्याचा पूर्ण फेस गेलाय आणि आपलं हे तेल तयार आहे. तर हे बघा, आपलं छान असं तेल तयार आहे. तर हे बघा, असं आपण तेल तयार करून ठेवलंय. हे तेल संपलं की परत करायचं आणि असंच मी सांगितलं तसं मुळापर्यंत छान असं केसाला लावून मालिश करायचं. छान असं बॉटलमध्ये भरून ठेवलंय आणि खूप मस्त आहे, फायदेशीर आहे, नक्की करून बघा. चला
तर चला, व्हिडिओचा मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.